आषाढी एकादशीची कहाणी संपूर्ण ऐका. मृदुमान्य नावाच्या एका दैत्याने शंकराची आराधना करून त्याला प्रसन्न करून घेतले आणि त्याच्याकडून वर मिळविला की त्याला कोणत्याही प्राण्याकडून मरण प्राप्त होणार नाही, फक्त एका स्त्रीच्या हातून तो मरेल. या मृदुमान्याने या वराच्या जोरावर सर्व देवांना जिंकले आणि श्री विष्णूस जिंकण्यासाठी तो वैकुंठास गेला. उभयतांच्या लढाईत श्री विष्णूचा पराभव होऊन तो शंकराकडे गेला, पण शंकरही आपल्या वरामुळे हताश झाला होता. नंतर ब्रह्मा, विष्णू, महेश व सर्व देव एका पर्वताच्या गुहेत लपून राहिले. तिथे काही दिवसांनी ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांच्या श्वासाने एक देवी उत्पन्न झाली. तीच एकादशी देवी होय. तिने नंतर देवांना अभय देऊन मृदुमान्याला ठार मारले. देवांनी तिची स्तुती केली आणि तिनेही सांगितले की माझे एकादशीचे व्रत जे लोक करतील ते सर्व पापांपासून मुक्त होतील. तर अशी ही एक एकादशीची कथा आहे. आषाढ शुक्ल अकरा व कार्तिक शुक्ल अकरा या दोन एकादशींना महाएकादशी असे म्हणतात. त्यातील आषाढी एकादशीला शयनी एकादशी तर कार्तिक एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हटले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी शेष आषाढी एकादशीच्या दिवशी शेषशायी भगवान श्री विष्णू शयन करतात, म्हणजेच झोपी जातात. ते कार्तिक एकादशीपर्यंत झोपलेलेच असतात अशी समजूत आहे. म्हणून चातुर्मासाचा आरंभ आषाढ शुक्ल अकराला होतो व कार्तिक शुक्ल अकराला संपतो. हे चार महिने व्रतस्थ राहायचे असून सणासुदींनी भरलेले आहेत. फार पूर्वी आर्य लोक उत्तर ध्रुव प्रदेशी किंवा त्यांच्या जरा खाली वस्ती करून राहत होते. तेव्हा याच दिवसात चार महिने त्यांना सूर्यदर्शन होत नसे. त्यामुळे सूर्यरूपी विष्णू झोपलेला आहे अशी कल्पना त्यांनी केली असावी व नंतर पुराणकरांनी त्या घटनेवर कथा रचल्या असाव्यात असे काही जणांचे मत आहे. महाराष्ट्रातील विशेषतः भागवत धर्मीय किंवा पंथीय म्हण म्हणवणारे लोक या दिवशी उपवास तर करतातच, पण शक्य तर पंढरीची वारी करून श्री विठ्ठल दर्शन घेतात. ज्यांना पंढरपूरला जाणे शक्य नाही ते गावातल्या एखाद्या देवळात जाऊन अभंग गाऊन ती रात्र नामसंकीर्तन, भजन, पूजनात घालवतात.
उपवास या शब्दाचा अर्थ केवळ उपास करणे किंवा दिवसभर उपवासाची खाणे असा नसून थोडा वेगळा आहे. उपवास याचा मूळ अर्थ जवळ जाणे, उप अधिक वास असा आहे. म्हणजेच परमेश्वराचा जवळ जाणे, त्याची आराधना करणे, परमात्म्याचे स्मरण करणे, त्यांचा निकटवास अनुभवणे म्हणजे उपवास. उपास काल उपास काला आहार कमी करण्यावाचून गत्यंतर नाही असे पाहून धार्मिक साधनेप्रित्यर्थ केलेल्या अन्नत्यागाला पुढे उपवास म्हणण्याची प्रथा पडली असावी. उपवासाने मन अंतर्मुख होते, दृष्टी निर्मळ होते, शरीर हलके राहते, वासना शुद्ध होते, संकल्पशक्ती वाढते. आषाढी एकादशीच्या या व्रताला विष्णू शयनोत्सव असेही म्हणतात. चातुर्मास व्रतारंभ याच दिवशी करतात. यापुढील चार महिन्यात अनेक व्रते पाळायची असतात. ती पाळण्यासाठी सामर्थ्य प्राप्त व्हावे अशी प्रार्थना या दिवशी करतात. आपल्याकडील नव्या पिढीतील लोकांना तसेच परदेशी स्थायिक झालेल्या लोकांना धार्मिक सण, व्रते, आपल्या परंपरा याची थोडीशी माहिती असावी या उद्देशाने ह्या व्हिडिओमध्ये ही माहिती तुम्हाला सांगितली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.